जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेंनी या जिल्ह्यातील अकरा नगर परिषदांसह अनगर नगरपंचायतीसाठी मोठी ताकद लावली. जिल्ह्यामधील बारा शहरांमध्ये सत्तेचं कमळ फुलवण्यासाठी गोरेंचं अश्व हे चौफेर उधळतंय. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पुढे वलय निर्माण करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामधील बाराही ठिकाणी भाजपची सत्ता यावी म्हणून पालकमंत्री गोरे हे जंग जंग पछाडत आहेत. मात्र होमपीच म्हसवडमध्ये मात्र गोरेंचा अश्व रोखण्यासाठी चार पक्ष एकवटलेत. त्याचा सामना गोऱ्यांना करावा लागतोय. अकलूजकर, मोहिते पाटील, जानकर आणि जगतापांनी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठी ताकद लावली. येथील पालिकेच्या निवडणुकीचं राजकीय वातावरण हा कोपरा सभा, पदयात्रा व उमेदवारांच्या गाठीभेटी, आरोप प्रत्यारोपांनी तापत चाललंय. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राष्ट्रवादी Congress, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार तसेच Congress, राष्ट्रीय समाज पक्ष या चार पक्षांनी एकत्रित येऊन सिद्धनाथ नागरी आघाडी करून आव्हान निर्माण केलंय. ShivSena आणि शिवसेनाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे निवडणुकीत स्वतंत्र सामोरं जात आहेत. त्यामुळे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्षपदासह येथील सर्वच प्रभागामध्ये लढती या चुरशीच्या होतील असं चित्र आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी मंत्री महादेव जानकर यांनी स्वतः उपस्थित राहून उमेदवार निवड, उमेदवारी अर्ज भरणं, उमेदवारांची पदयात्रा यासह जाहीर प्रचार सभेत उपस्थिती लावत एकमेकांविरोधात आरोपाच्या फेऱ्या झाडत निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापवलंय. या निवडणुकीत सर्वप्रथम मंत्री गोरे आणि त्यांचे बंधू जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी नगराध्यक्षपदासह सहा प्रभागामध्ये आठ उमेदवारांचा अर्ज भरून शक्ती प्रदर्शन केले. मागील निवडणुकांमध्ये त्यांनी मंत्री गोरे यांच्या विरोधातील पक्षातील स्थानिक नेत्यांना एकत्रित करून नगराध्यक्षपदासह दहा जागा जिंकून सत्ता स्थापन केली होती. परंतु यंदा मात्र नाट्यमय घडामोडीनंतर त्यांच्या गटानं माघार घेतली.